लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, अन्वी सिंधूला तिच्या रूममध्ये घेऊन जाते आणि त्यावेळी त्या ठिकाणी आयुषही आलेला असतो. आयुषला बघून सिंधूला आश्चर्य वाटते. ती त्याला विचारते की तू इथे कसा आला? त्यावर आयुष सांगतो खिडकीमधून. त्यावर सिंधू वैतागून म्हणते की तू इथे कधी आणि कसा आला? 2 दिवस कुठे होता? अन्वीच्या कॉलला उत्तर का देत नव्हता? आणि त्यावर आयुष तिची माफी मागत म्हणतो की मॅम, मला माफ करा, मात्र मी गावी गेलो होतो, माझे आजोबा खूप सिरियस होते, त्यांना हॉस्पिटलाइज करावं लागलं आणि या सगळ्या गडबडीमध्ये मला अन्वीशी काहीच कॉन्टॅक्ट करता आला नाही. त्यावर सिंधू म्हणते ठीक आहे, पण इथे काय घडलं आहे माहिती आहे का तुला? आणि त्यावर आयुष म्हणतो हो मॅम, अन्वीने मला सगळं काही सांगितलं आणि आमचं यावर डिटेलमध्ये बोलणंसुद्धा झालं आहे. आणि ते ऐकून सिंधू अन्वीकडे बघते आणि मग त्यानंतर आयुष सिंधूला सांगतो की मॅम, तुम्ही काही काळजी करू नका, माझं अन्वीवर खूप प्रेम आहे, मी तिची आणि बाळाची जबाबदारी घ्यायला तयार आहे. आणि ते ऐकून अन्वीसुद्धा सिंधूला म्हणते की मी आयुषला सगळं काही सांगितलं आहे आणि तो आम्हा दोघांची जबाबदारी घ्यायला तयार आहे. मात्र त्यावर सिंधू चिडून म्हणते की तुम्हाला हे सगळं सोपं वाटतंय का? अजून तुमचं शिक्षणसुद्धा पूर्ण झालेलं नाही आहे, मग तुम्ही कशी जबाबदारी घेणार आहात एका बाळाची? आणि त्यावर आयुष सिंधूसोबत बोलण्याचा प्रयत्न करतो की माझं अन्वीवर खरंच खूप प्रेम आहे, मी तिची साथ कधीच सोडणार नाही. आणि त्यावेळी मात्र अन्वी म्हणते की आयुष, हे जरी खरं असलं ना तरी सिम्माचं बोलणं देखील मला पटत आहे. आधी मला हे बेबी हवं होतं, मात्र आता मला असं वाटतंय की आपण या बाळाची जबाबदारी नाही घेऊ शकणार, आपण ते ॲबॉर्ट करू. मात्र ते ऐकून सिंधू म्हणते की अन्वी, तुला हे सगळं इतकं सोपं वाटतं का? या सगळ्यात त्या निष्पाप जीवाची काय चूक आहे? आणि मग ती या दोघांनाही म्हणते की सगळ्यात आधी आपण याबद्दल घरच्यांना सांगायचं आहे, घरच्यांशी बोलल्याशिवाय कोणताही निर्णय परस्पर घ्यायचा नाही. आणि त्यावर ते दोघेही हो म्हणतात आणि मग त्यानंतर सिंधू त्यांना घेऊन बाहेर जाण्यासाठी निघते. मात्र राणी त्या रूमच्या बाहेरच असते आणि तिने हे सगळं बोलणं ऐकलेलं असतं आणि मग ती हसतच मनाशी म्हणते की सिंधू, आता तू बघ, मी याच गोष्टीचा वापर करून तुला कशी या घराबाहेर काढते ते. आणि तितक्यात सिंधू, अन्वी आणि आयुष त्या ठिकाणी येतात. राणीला बघून ते तिघेही घाबरतात. मात्र राणी असं दाखवते की तिने काही ऐकलेलं नाही, ती आत्ताच त्या ठिकाणी आली आहे. तर सिंधू तिला विचारते की काय झालं मधुताई, तुम्हाला काही हवं होतं का? त्यावर राणी म्हणते की मला मेडिसिन्स घ्यायच्या होत्या म्हणून मी घरात आले, मम्माच मला इथे घेऊन आली. आणि त्यावर सिंधू म्हणते ठीक आहे. त्यानंतर राणी मुद्दाम आयुष आणि अन्वीला हॅपी होली विश करते आणि सिंधूला म्हणते की मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. त्यामुळे मग अन्वी आणि आयुष तेथून निघून जातात. तर राणी मुद्दाम नाटक करत सिंधूला म्हणत असते की सिंधू, तू खरंच खूप चांगली आहे.
मी तुझ्याशी नेहमीच वाईट वागले, मात्र तू नेहमीच माझ्या भल्याचा विचार केला आणि आता माझ्या लक्षात आलं आहे की राघव आणि तू मेड फॉर ईच अदर आहात. तुम्हा दोघांना कोणीही वेगळं करू शकत नाही. मात्र त्यावेळी सिंधू म्हणते की मधुताई, तुम्ही प्लीज गैरसमज करून घेऊ नका, मात्र मी आणि राघव आता पुन्हा कधीच एकत्र येऊ शकणार नाही. त्यावर राणी नाटक करत म्हणते की सिंधू प्लीज आता हा हट्ट सोड, कारण यामुळे तुम्हा दोघांनाच त्रास होत आहे. तुम्ही प्लीज आता एकत्र या. मात्र सिंधू म्हणते की ते इतकं सोपं नाही आहे, आम्हाला फक्त आमचा विचार करता येणार नाही, इतरही लोकांचा त्यांच्या भावनांचा विचार करावा लागेल. आणि त्यावर राणी म्हणते की सिंधू, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, तू सगळं काही नीट करशील आणि योग्य तो निर्णय घेशील. आणि मग ती राणीला घेऊन बाहेर जाण्यासाठी निघते. मात्र राणी हसतच मनाशी म्हणत असते की सिंधू, आता मी तुला फायनली या घरातून बाहेर जाताना बघणार आहे, आता तुला कोणीही वाचवू शकणार नाही. तर दुसरीकडे होळीची सगळी तयारी झालेली असते आणि मग त्यानंतर जमलेले सगळे लोक होळी खेळायला सुरुवात करतात. अन्वी आणि आयुषही त्या ठिकाणी येतात, मात्र ते कोणामध्येही मिसळत नाही. मग त्याचवेळी सिंधू देखील त्या ठिकाणी येते. सावी तिच्यासोबत डान्स करत असते आणि त्यावेळी राघव फक्त एकटक सिंधूकडेच बघत असतो आणि मग तो सिंधूमध्येच हरवून जातो. त्याला असं वाटत असतं की त्या ठिकाणी फक्त ते दोघेच जण आहेत आणि तेच दोघेजण एकमेकांना रंग लावत छान डान्सही करत आहेत. तर दुसरीकडे राणी मुद्दाम एका थंडाईमध्ये भांग मिक्स करते आणि मग त्यानंतर सावीला बोलावून सांगते की ही थंडाई तुझ्या आईला नेऊन दे, ती खूप दमली आहे. त्यामुळे मग सावी ते ग्लास सिंधूकडे घेऊन जाते. पण सिंधू ते पिणार तितक्यात रिषभ तिथे येतो. त्याला तहान लागलेली असते, त्यामुळे मग सिंधू ते थंडाईचा ग्लास रिषभला देते आणि ते बघून राणी घाबरते. मात्र तितक्यात रिषभलाही एक कॉल येतो, त्यामुळे तो पुन्हा ते ग्लास सिंधूकडे देत तेथून निघून जातो आणि सिंधू ती थंडाई म्हणजेच भांग पिते आणि ते बघून राणी खुश होते. त्यानंतर सिंधूला अचानक चक्कर येते, ती खाली कोसळते. राघव पटकन जाऊन तिला सावरतो. सिंधूची अवस्था बघून तो खूप घाबरलेला असतो. पण मध्येच रेश्मा म्हणते की राघव भाऊजी काळजी करू नका, प्रेग्नन्सीमध्ये होतं असं. आणि मग त्यानंतर सिंधू शुद्धीवर येते. राघव तिला घरात घेऊन जाण्यासाठी निघतो, मात्र सिंधू म्हणते की आता मी ठीक आहे, मी जाऊ शकते. आणि मग ती घरात जाण्यासाठी निघते. तर राणी लगेच विभावरीला कॉल करून सांगते की मम्मा तू तयार राहा, सिंधू घरी येत आहे. आणि मग त्यानंतर सिंधू घरी जाते. तिला ती भांग चढलेली असते, तिला स्वतःच्या पायांवर नीट उभंही राहता येत नाही. आणि मग विभावरी तिला तिच्या रूममध्ये घेऊन जाते आणि तिला झोपवते. तितक्यात पुन्हा राणीचा कॉल येतो. ती हसतच विभावरीला विचारते की तिकडे काय परिस्थिती आहे. त्यावर विभावरी सांगते की त्या सिंधूला मी आत्ताच झोपवलंय, पण तुझा नेमका प्लॅन काय आहे? आणि त्यावर राणी हसतच म्हणते की मम्मा तुला लवकरच सगळं काही कळेल. पण तितक्यात इकडे सिंधू पुन्हा मोठ्याने राघव असं ओरडते, त्यामुळे राणी घाबरते.
पण विभावरी तिला सांगते की ती सिंधू झोपेतच बडबडत आहे आणि मग ती सिंधूला झोपवून बाहेर जाते. तर दुसरीकडे ऋतुराज देखील खूप भांग पिलेला असतो आणि त्याला असं वाटत असतं की तो ट्रॅफिक पोलीस आहे आणि त्याची अवस्था बघून राणी, रिषभ, रेश्मा हसू लागतात. त्यानंतर ऋतुजा आली आहे हे कळल्यावर तो लगेच तिच्याकडे जातो. तर इकडे अन्वी आणि आयुष सिंधूला शोधत असतात, पण त्यांना ती कुठेही दिसत नाही. त्यामुळे मग आयुष अन्वीला म्हणतो की चल, राघव सर आणि रुक्मिणी आजी तिथेच आहेत, आपण त्यांच्याशी जाऊन बोलूयात. मात्र अन्वी म्हणते की नाही आयुष, आधी सिम्हाला येऊ दे. पण आयुष म्हणतो की आपण सतत मॅमला त्रास देणं योग्य नाही आहे, मी आहे ना तुझ्यासोबत, मग तू का घाबरतेस? मात्र अन्वी सिंधूशिवाय त्यांच्याशी बोलायला तयार नसते. त्यामुळे मग ते दोघेजण सिंधूला भेटण्यासाठी जातात. तर इकडे राणी मुद्दाम राघवला बोलावून घेते. ती राघवला म्हणते की आत्ता मी तुला जे काही सांगणार आहे ते शांतपणे ऐक. आणि मग ती राघवला सांगते की सिंधू तुझ्याशी खोटं बोलतीये, ती प्रेग्नेंट नाही आहे. आणि ते ऐकून राघव खूपच खुश होतो. तो म्हणतो की मला माहीत होतं. मात्र राणी म्हणते की थांब राघव, माझं बोलणं अजून पूर्ण झालेलं नाही. आणि मग ती राघवला सांगते की सिंधू नाही तर अन्वी प्रेग्नेंट आहे आणि अन्वीला वाचवण्यासाठी सिंधू सगळ्यांशी खोटं बोलतीये. आणि ते ऐकून राघवच्या पायाखालची जमीनच सरकते. तर राणी त्याला हे सुद्धा सांगते की आत्ता अन्वी सिंधूलाच भेटण्यासाठी गेली आहे आणि मला फक्त इतकंच वाटतं की अन्वीने कोणताही चुकीचा निर्णय घेऊ नये. आणि हे सगळं ऐकून राघव लगेच सिंधू आणि अन्वीकडे जाण्यासाठी निघतो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत अन्वी आणि राघव बोलत असताना माईक त्यांच्या जवळ असतो आणि त्यामुळे त्या दोघांचा आवाज सगळ्यांपर्यंत पोहोचतो आणि सगळ्यांनाच समजतं की सिंधू नाही तर अन्वी प्रेग्नेंट आहे. त्यामुळे त्यांना मोठा धक्का बसतो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.